नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा वानाडोंगरी परिसरात गधीचे दूध विकणारे दिसून येत आहे. बघत राहा बातमी शेवटीपर्यंत. कुणी वाचाड बोलल्या तर आपण त्याला उपहासाने म्हणतो की हा गधीचे दूध पिऊन आला काय, परंतु वानाडोंगरी परिसरामध्ये सकाळी गधीचे दूध घ्या, गधीचे दूध घ्या अशा आवाजामध्ये गधीसोबत महिला आणि पुरुष दिसून येत आहे. त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
खोकलाले, सर्दीले, निमोनियाले, कप्पाले, किरमिले, वाईले, वाताले, एलर्जी, ॲसिडिटीले पेटेंट आहे, पौष्टिक आहे दूध.
अच्छा.
हा, गधीचं दूध.
गधीचं दूध.
हो.
हा,
लहान्याले मोठ्याले सगळ्याला काम करते.
सगळ्याला जमते.
अच्छा.
हे का धोकाची काम नाही, आमची रिअल धंदा आहे.
अच्छा, तुम्ही कुठून आले तुम्ही?
आम्ही गडचांदूर, चंद्रपूर जिल्हा.
आम्ही घरच्या अंदर.
अच्छा, तर कितीला मिळते मग ते दूध?
हे 200 रुपये.
पोराला लहान लहान गिलास 100 रुपये, मोठ्याला 200 रुपये.
हा.
तर किती ग्लास?
3 डोस द्यावं लागते पोराला.
हे हे हे
या पोराला 3 डोस द्यावा लागते.
अच्छा.
मोठ्याला हे 3 डोस 3 द्यावं लागते मोठ्याला.
मोठ्याला.
अच्छा. तर
तर 3 डोस एकदाच प्यायचे का?
हा, दुपारी संध्याकाळी.
हा, एक अशी म्हणलं तर सकाळ, संध्याकाळ, दुपार पियाचं.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
तर ते कसं गरम करून ठेवता
नाही.
नाही, असंच पियाचं.
कसं?
असंच प्यायचं?
हा.
अच्छा, मग ते
तुम्ही मग तुरंत काढून देता का?
तुरंत तुमच्या समोर काढून देता दूध ते.
हा, तुरंत तुरंत.
ते खराब नाही होत का मग
नाही होत.
खरंच.
दिवसभर?
3 दिवस होते दूध. फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, असंच ठेवायचं, 3 दिवस राहते.
तुमचं नाव काय?
पिराजी गोरे.
पिराजी गोरे. तुम्ही?
बुधाबाई पिराजी पवार.
तुम्ही?
संगीता मुदळकर.
हा, तुमचा दादा?
माझा पिराजी पवार.
तुम्ही?
मग तुमचा हाच व्यवसाय आहे?
पद्मिनी मोरे. अनिता देनकर.
तर तुमचा हा व्यवसाय आहे का मग हा?
हो, आहे असं.
हा.
म्हणजे गावोगावी फिरता का?
हा, गाव गाव,
गाव गाव केले सगळे मोठे गाव सिटी मध्ये सगळे
अच्छा.
मग घेतात का लोक?
फिरतात.
हा, घेतात.
हो मग.
लहान मोठे गाव सगळं घेते. लागलं तर विचारून बघून घ्या.
मग घरी तिकडं गावाकडे शेती वगैरे आहे?
नाही नाही,
नाही नाही
नाही नाही,
हेच धंदा
हे
आमचे हे
हाच आहे का?
12ही महिने हेच.
पारंपरिक धंदा आहे.
परंपरागत हाच.
परंपरा मग.
पण हे तुम्हाला कसं कळलं की हे गधीचं दूध?
हे 4 दिवसची धंदा नाही, आज करायचा उद्या जायचा, 4 पैसे घ्यायचा निघून जायचं, ह्या धंदा नाही. आमच्या परंपरे दरवर्षी येतो आम्ही.
हो का?
वर्षाला 3 वेळ 4 वेळ येतात.
मग दरवर्षी वेगवेगळ्या गावी येता तुम्ही?
हा,
नाही
तर
नाही नाही, हेच हेच
नाही,
मग थांबता कुठे तुम्ही?
इथं हिंगण्याला.
हिंगणा.
जागा पाहून थांबून जायचं कुठे.
अच्छा, खाली जागा पाहून.
हा, थोडं जागा.
गेल्या वर्षापासून आता नागपूरमध्ये येतो आम्ही.
पण तुम्ही
तर मग आता तुमच्याकडे किती धन आहे ते दुधाचं?
12.
हे 12.
12 आहे.
12 काय हे गद्या, 12 गद्या आहेत.
हा, गदिया. हा हा.
अच्छा, आणि आणखी काही आहे का गावाकडे मग?
हा, तिकडे आहेत ना पुन्हा गावाकडे.
गावाकडे आहे.
सगळे गावगावाकडे आहे.
पुरा देशमध्ये हिंडते आम्ही. ऑल इंडियामध्ये आता पुरा हिंडत आहे आमच्या तिथे.
अच्छा.
असं आहे की कमी होणार नाही म्हणून नाही, ते पौष्टिक आहे ते. लागला तर तुम्ही डॉक्टरला बी विचारून त्याला पहा, नाही तर तुम्हाला एवढं नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये मारून पहा.
एक ग्लास 100चा.
खाली दूध दिलं तर 100 घेतो, औषध टाकून दिलं तर 200 घेतो ते लहानाला.
औषध कोणतं टाकता?
त्याच्यात तुम्हाला औषध आहे का?
हो, औषध आहे, जडीबुटी आहे.
हा, जडीबुटी आहेत ना.
जडीबुटीची औषध आहे.
हां.
हां,
अच्छा.
म्हणजे कशासाठी आहे ते जडीबुटी?
दम, खोकला, बळकप, निमोनिया, वायुवात असं राहिलं ना, कफ काम करते.
कफ निमोनिया राहते ना. मग हे जडीबुटी आणता कुठून तुम्ही?
आमच्या त्या तिकडं
आमचे गावात, आमच्या जंगलातून आणतो,
जंगलातून. तुम्ही स्वतः जाता का
हा, जंगलात.
स्वतः
आणायला?
स्वतः जाऊन.
हो, स्वतः.
स्वतः जाऊन आणतो.
अच्छा. आणि ते जडीबुटी घेतल्यावर त्या लेकराला काही त्रास झाला तर?
नाही होत आहे.
काहीच काहीच नाही.
जन्म दिलेला पोराला पाजते आम्ही.
आमच्या लेकराला पाजवतो ना माय, आमच्या लेकराला पाजवतो ना आम्ही पहिला.
आज जन्माला, आज बाय डिलिव्हर झाला, आज पाजलं तर काही होणार
नाही तर कसं जडीबुटी पाजायची थोडीशी आम्हाला भीती वाटते ना.
हो ना.
नाही नाही, लागत नाही, लागत नाही.
तुम्ही पाजून द्या ना, चालले जा
नाही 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 नाही.
नाही, तसा होत नाही. नंबर तर 6 देतो.
ताई, हे जडीबुटीचं आहे, एकही जडीबुटी तुम्हाला लागणार नाही.
मग तुमच्याकडे काही नंबर, तुमचा पत्ता घेतो,
तसा लागला
हा, नंबर देता ना.
नंबर आहे का मोबाईल?
हे लागतच नाही.
आमचे मोबाईल नंबर देतो, सगळा देतो.
तुम्ही हे डब्बाही भरून खाल्लं तुम्ही तरी लागणार नाही.
याच्यामध्ये आमची धोकापान धंदा नाही.
लागणार नाही आहे.
हे पूर्णही खाऊन टाकलं तरी नाही लागत.
हे पुरं बी खाला, जितकं खाला तितकं चांगलं.
ते शरीरला चांगलाच.
हे टाकून किती म्हणले?
200 रुपये.
हा,
200.
म्हणजे एका ग्लासमध्ये
हां,
हो, एका किलो.
हे औषध टाकून 200 होते.
हो हो.
औषध टाकून दिलं तर 200, खाली दूध दिलं तर 100.
अच्छा.
माझे भावाचे.
मग त्याच्यात काही कमी नाही करत का? नाही.
कमी नाही होत मॅडम.
छोट्यांसाठी एक ग्लास तर मोठ्यांसाठी 2 ग्लास असे हे दूध द्यायचे आहे. यामुळे बिमाऱ्यांपासून दूर राहतील लहान मुले आणि मोठे सुद्धा. या महिला तेव्हाच्या तेव्हा गधीचे दूध ग्लासमध्ये काढून ग्राहकांना देत असतात आणि हे दूध सर्वात पौष्टिक आहे असे त्यांचे म्हणणे आहे. दूध विकणारे तुमच्या समोरच ग्लासमध्ये दूध देऊन ताजे ताजे दूध आपल्याला देतात. हे गधीचे दूध मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा पौष्टिक आहे. याच्यामुळे बऱ्याच बिमाऱ्या दूर राहतात असे यांचे म्हणणे आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.